मुस्लिमांनाही ओबीसीमधून आरक्षण द्या, उधळलेल्या गुलालाचा अपमान करू नका, मनोज जरांगे आक्रमक. नेमकं घडलंय काय पाहूयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर मुस्लिम व्यवसाय करतोय, गरिबीत असन तर त्याच्या इतका गारी गारी विकणारा गरीब कुणीच नाही. त्यांनी गुत्त घेतलं का? गारी गारी त्यांनी शिकायच्या, फॅपश्या त्यांनी शिकायच्या, परत ते वडापाव त्यांनी शिकायचे, केळ विकायला त्योच आणि खायला तुम्ही, जमत नाही का? लावा ना निकष. बघतो आता मुसलमानाला बी कसे देत नाहीत आणि धनगर बांधवाला बी कसे देत नाही, बघतोच मी आता. आता सुरुवातच वेगळी लढाई झाली आता. त्याला मात्र मी सोडत नाही, कारण तो दंगली घडून आणणार आहे आणि गोरगरीब मराठ्यांना, गोरगरीब ओबीसींना भोगावं लागणार आहे. कारण तो सध्या खूप मस्तीसारखं बोलायला लागलेला माणूस आहे. त्याला सन्मानानं का बोलावून का नाही बोलावं त्याच्या पाठीमागचे अनेक कारण आहेत, खूप कारण आहेत, म्हणून त्याला सन्मानानं मी बोलत नाही. तो मुद्दा म्हणून मागं लागलाय, तो मान्य करत नाही की सरकारी नोंदी आहेत ह्या द्यायला पाहिजे. त्या बोगस सांगतो, एक बी बोगस नोंद नाही आणि ती रद्द बी नाही झाली पाहिजे, हे सरकारला मी सांगत राहिलो. एक बी बोगस नोंद नाही येत, एक बी रद्द नाही झाली पाहिजे. काही धनगर बांधव नेत्यांना सुद्धा वाटतंय की हे मोगम याचा राजकारणी माणूस हे Chhagan Bhujbal हे डाव साधून घेणार आहे. पण काही लोक दुसऱ्याच जातीचे याच्यात इन्व्हॉल्व्ह व्हायला लागलेत, त्यांना काही गोष्टी लागल्यात, त्यामुळे त्यांना तिकडून येऊन इकडे वाद करायचा आणि निघून जायचंय आणि धनगर बांधवात आणि मराठ्यात लावून द्यायचे, आणि हे डाव त्याचा आहे येवल्यावाल्याचा. म्हणून माझं सांगणं काम आहे, शेवटी तुम्ही माझ्यावर कसली टीका केली तरी मी उत्तर दिलं नाही आतापर्यंत, देणार सुद्धा नाही, कारण मी काय तुम्हाला आणखीन विरोधक मानत नाही. कारण धनगर बांधवांनी आमचं काहीच केलेलं नाही, आम्ही त्यांचं काहीच केलेलं नाही. राहिला बाकींच्या ज्या रुसल्यात त्यांचा विषय, तर त्यांनी काहीतरी त्रास दिलेला असेल आम्हाला बी आणि तुम्हाला सुद्धा दिलेला आहे, पण तुम्ही आज झाकून ठेवायला लागले सगळ्या जाती धर्माचे. त्याच्यामुळं आम्ही त्यांचे विरोधक नव्हतो आणि असण्याचं कारण बी नाही. त्यांनी खूप त्रास दिला म्हणून काही गोष्टी घडल्यात आणि हार जीत ही पराजय ही महाराष्ट्रात प्रत्येक उमेदवाराला बंधनकारक आहे. पण आता जाऊ द्या, पण मी विरोधक धनगर बांधवाला नेत्याला कधी मानलेला नाही. तुम्ही किती जरी टीका केली तरी पण त्याला मात्र मी सोडत नाही, कारण तो दंगली घडून आणणार आहे आणि गोरगरीब मराठ्यांना, गोरगरीब ओबीसींना भोगावं लागणार आहे. कारण तो सध्या खूप मस्तीसारखं बोलायला लागलेला माणूस आहे. त्याला सन्मानानं का बोलावून का नाही बोलावं त्याच्या पाठीमागचे अनेक कारण आहेत, खूप कारण आहेत, म्हणून त्याला सन्मानानं मी बोलत नाही.
तो मुद्दा म्हणून मागं लागलाय, तो मान्य करत नाही की सरकारी नोंदी आहेत ह्या द्यायला पाहिजे. त्या बोगस सांगतो, एक बी बोगस नोंद नाही आणि ती रद्द बी नाही झाली पाहिजे, हे सरकारला मी सांगत राहिलो. एक बी बोगस नोंद नाही येत, एक बी रद्द नाही झाली पाहिजे. आणि प्रमाणपत्र आता थांबले नाहीत पाहिजे, हे ऐकायला आलं पाहिजे, थांबलाच नाही पाहिजे. नसता ज्या त्या कार्यालयावर मराठी आता धडकणार आहे. हा रेकॉर्ड तुम्ही कसा तपासित नाहीत, कोण कोण अधिकारी जातीवाद करतोय रेकॉर्ड तपासायला, कोण कोण जात पडताळणी पटापट करत नाही, वंशावळ समिती कोण आहे आणि का जोडीत नाही वंशावळ, कशामुळे रेकॉर्ड दाबून ठेवलाय, हे मागं आम्ही आता कार्यालयात सुद्धा घुसणार आहेत. आता नसता सरकारनं उद्यापासून तातडीनं ते वाटप करायला सुरुवात करायच्यात, थांबायचं नाही. त्यांचं तिकडून ऐकलं की आमचं थांबिता, कॅबिनेट थांबिली, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी थांबिली, सगळ्या सोयरीची सुद्धा अंमलबजावणी करायची, उडाली बी नाही पाहिजे, ही जबाबदारी सरकारची, कारण सरकार आम्ही नाही. आणि आमच्या सगळे दस्तावेज सापडायला सुरुवात करा, नोंदी द्या. आणि सांगितलेले कामं तुम्ही एकही केलेलं नाहीये, एकही, त्यामुळे आमचं आम्हाला बघायची वेळ येऊन देऊ नका.
तर तुम्ही म्हणाले की धनगर समाजाच्या आरक्षणासाठी तुम्ही पुढाकार घेतला होता.
धन्यवाद. चला,
आता तुम्ही असंही म्हणाले की राज्यातील सर्व मुस्लिमांना ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतात त्यांना आरक्षण द्या.
का नाही द्यायचं? जर यांनी निकष लावला असला, गरिबी हे म्हणतात नाही का आमच्याकडे कारखाने आहेत असं म्हणतात ना, मराठ्याकडे कारखाने आहेत, कारखान्यावर आरक्षण नाही ना असं म्हणणं आहे तुमचं. मग गाड्यावर केळ विकणाऱ्याला तर असेल ना, वडापाव विकणाऱ्याला तर असेल ना, लोअर समाज लाकडी व्यवसाय करतो त्याला तर असला पाहिजे ना, कुंभार मडके घडवतो मग त्याला तर असला पाहिजे ना, का नसला पाहिजे? ब्राह्मण शेती करतो किंवा पोट भरतो घ्यायचं असेल तर त्याची जर नोंद सापडली त्याला नसायला पाहिजे का? लिंगायत समाज शेती करतो त्याची कुणबी म्हणून नोंद निघाली नसायला पाहिजे का? पाशा पटेलांची निघाली, काय निकष लावणार आता तुम्ही? तो मुसलमान आहे तुम्ही मुसलमान नाही, काय निकष काय लावणार आहेत आता? निकष सांग मला आता, मला आता निकष पाहिजे. त्यांना काय निकष लावले? त्यो शेती व्यवसाय करतो माळी म्हणून, त्यो बी दुसरा करतोय म्हणून दिले, म्हणजे पोट जात. मग पाशा पटेल मुसलमान आहेत ते बी 5 टाइमच नमाज पडते, बाकीचे मुसलमान 5 टाइमच पडते. निकष काय आता? बाकीचे जर शेती व्यवसाय करत असले किंवा व्यवसाय करत असले, कातारी असले, सुतार असले तर मुस्लिम व्यवसाय करतोय. गरिबीत असेल तर त्याच्या इतका गारी विकणारा गरीब कुणीच नाही.
त्यांनी गुत्त घेतलं का? गारी गारी त्यांनी शिकायच्या, फॅक्शा त्यांनी शिकायच्या, परत ते वडापाव त्यांनी शिकायचे, केळ विकायला तोच आणि खायला तुम्ही, जमत नाही का? लावा ना निकष. बघतो आता मुसलमानाला बी कसे देत नाहीत आणि धनगर बांधवाला बी कसे देत नाही, बघतोच मी आता. आता सुरुवातच वेगळी लढाई झाली. आता तुम्ही नसतर मला वळणावर उतरले, खोटं बोलून तुम्ही वळणावर उतरायला लागले मला. मुस्लिमांना सुद्धा ओबीसीत आरक्षण द्या, कारण त्यांच्या नोंदी निघाल्या. कशामुळे ते एवढा मोठा समुदायावर अन्याय करता तुम्ही? कशामुळे दलित बांधवांचे प्रश्न सोडत नाहीत तुम्ही? बस झालं तुमच्या मागं पळायचं, आता आम्ही नाही पळत. आता हे 5-6 जण नाटकं करता आणि आम्हाला त्रास देता विनाकारण. बघा शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब जाता जाता तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही. जे आम्ही आता प्रेसच्या माध्यमातून बघितलं, तुम्हाला इतका वेळ बघायला नसेल, मी मुद्दाम इतका वेळ सांगितलं, तुमच्या PA ला बघा सांगा, OAD ला बघा सांगा, तुमच्या अधिकाऱ्यांना बघा सांगा, ना कोणालाच नसेल बघायचं तर नका बघू. मी 13 तारखेपर्यंत वाट बघत. सांगितलेले आमच्या शासकीय नोंदीप्रमाणे, सरकारी नोंदीप्रमाणे, कायद्याप्रमाणे आमचं सगळं आरक्षण आम्हाला द्या आणि ते तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि तुम्ही ठासून सांगावं की 200 वर्षापासून मराठा समाज आरक्षणात आहे, तुम्ही आत्ता 90ला आरक्षणात आलात, 1990ला, हे 1884 पासून येत, यांच्या नोंदी घेऊन यांना आरक्षण द्यावं लागल. सातारा गव्हर्नमेंटचं द्यायला, संस्थांचं द्यायला घ्यायला लागल, ब्रिटिशकालीन बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्यावं लागणार आहे. आणि 83 क्रमांकाला 1967ला जे आरक्षण दिलेलं आहे कुणबी म्हणून, मराठा ही कुणबीची पोट जात म्हणून आम्हाला घ्यावा लागणार आहे, पर्याय नाही. सरकार म्हणून आम्ही खरं बोलतोय आणि खरं करतोय, तुम्हाला सरकारी डावलता येणार नाही. आणि जर आम्ही त्यांच्या सरकारी नोंदी मराठ्यांच्या डावलल्या तर तुम्हाला कसलाच आधार नसताना 90ला दिलेले, मग आम्हाला तेही रद्द करावं लागेल. त्याची शोधपत्रिका, व्हाईट पेपर आम्हाला काढावं लागणार आहे. जसा तुम्ही याचा आमचा मागता तसं तुम्हाला आता दोरीत सरकारला वागावं लागणार आहे, कणखर आणि स्पष्ट निर्णय घ्यावा लागणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही जर स्पष्ट निर्णय घेतले, महाराष्ट्रातला जातीवाद बंद होऊन जाईल एका दिवसात. धन्यवाद.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.